नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना या संघटनेच्या वतीने शाळा बंद आंदोलन यशस्वी होण्यासाठी एक प्रसिद्धी पत्र जाहीर झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर प्रसिद्धी पत्र काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शाळा बंद आंदोलन यशस्वी होण्यासाठी हा महत्त्वपूर्ण प्रसिद्धी पत्र आपल्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेकडून प्रकाशित झालेला आहे, ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर प्रसिद्धी पत्र आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना, श्री प्रसाद पाटील संघटक, पुरोगामी शिक्षक समिती, श्री साजिद अहमद कोषाध्यक्ष, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ, श्री चिंतामण वेखंडे संघटक शिक्षक सेना आणि श्री प्रवीण पाताडे कार्याध्यक्ष म.रा. जुनी पेन्शन हक्क संघटना. बघा, त्यानंतर श्री राजेश सुर्वे सरचिटणीस, म.रा.शी परिषद प्राथमिक विभाग आणि श्री नवनाथ गेंड म्हणजे कार्याध्यक्ष शिक्षक भरती प्राथमिक विभाग, श्री केशवराव जाधव राज्य अध्यक्ष शिक्षक संघ शिवाजीराव पाटील, श्री देवीदास बसवेदे कार्याध्यक्ष अखिल महाराष्ट्र शिक्षक संघ. दिनांक 1/12/2025. बघा, प्रसिद्धी पत्र काय सांगतोय. एकूणच दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या शाळा बंद आंदोलनास मध्यवर्ती शिक्षक संघटनेचा विद्यार्थी हित लक्षात घेऊन कोणताही पाठिंबा नाही. जिल्हा स्तरावर काही जण सर्व शिक्षक संघटना या आंदोलनात सहभागी आहेत असा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, परंतु हे वास्तवाशी विसंगत आहे. मध्यवर्ती शिक्षक संघटनेशी संलग्न असलेल्या कोणत्याही घटक संघटनेने या आंदोलनात सहभागी होऊ नये अशी स्पष्ट भूमिका घेण्यात आलेली आहे. वरील निर्णयाचा गैरसमज होऊ नये तसेच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित अबाधित राहावे यासाठी हे प्रसिद्धीपत्र जारी करण्यात येत आहे. आपले नम्र श्री राजेश सुर्वे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना व श्री केशवराव जाधव राज्य अध्यक्ष सल्लागार. पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी राज्य संपर्क प्रमुख आणि सरचिटणीस आणि कार्य चिटणीस आणि प्रसिद्धी प्रमुख. एकूणच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने हा जो एकूणच शाळा बंद आंदोलन यशस्वी होण्यासाठी हा जो प्रसिद्धी पत्र या ठिकाणी जाहीर झालेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.